इतक्यात मला ऑपरेटरचा फोन आला
हां.
की "Is that Mister Tendulkar, room number 223?"
हं.
म्हटलं, "येस, स्पीकिंग." तिने काय विचारावं, ती म्हणाली, "Is everything okay with you?" 5 ते 10 मिनटं झाली आणि तिचा फोन आला. आता ह्यावेळेस जरासा अधिक तातडीने, अर्जंटली असा, "Am I speaking to Mister Tendulkar?" म्हटलं, "येस." तर ती म्हणाली की "Are you comfortable?" तर म्हटलं, आता comfortable, madam, I am perfectly all right, I am quite healthy, normal. म्हटलं, "Something, what is wrong with you?" "I am nothing, nothing is wrong." म्हणजे आपला हॉटेलचा जो दिवा असतो, दिव्याच्या प्रकाशात, रात्रीचे 12 वाजलेले होते त्यावेळेस, दिव्याच्या प्रकाशात मला चक्क एक ॲम्ब्युलन्स दिसली. त्यामुळे डोळे चरकले. म्हटलं, ॲम्ब्युलन्सपर्यंत माझी तब्येत खालावली की काय, म्हणून मी जरासा मला हे पण झालं. आणि त्याहून शॉकिंग म्हणजे होतं, त्याच्या बाजूला पोलीस व्हॅन होती आणि तेवढ्यात डोअरवर नॉक झाला. आता मध्यरात्री जेव्हा बेल वाजते किंवा नॉक होतो, ती काय चांगली बातमी
हो, नाही, बरोबर, something is wrong.
Something is wrong. मी पीप होलमधून बघितलं तर एक पोलीस महिला अधिकारी होती आणि तिच्याबरोबर दोन हवालदार होते.
नमस्कार मंडळी, मी बबनराव पाटील. मंडळी, Flying Moments Nitin Tendulkar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक मी स्वागत करतो. दिवाळी सुरू झाली आहे. प्रत्येक घरामध्ये फराळाचा मस्त सुगंध दरवळतोय आणि त्या फराळ खाता खाता जर गप्पांच्या गोष्टी रंगल्या तर क्या बात आहे. आज नितीन दादा पुढची कोणती गोष्ट सांगणार, काय सांगणार याची उत्सुकता आणि याचं रहस्य देखील मला जाणावं असं वाटतंय. तर नितीन दादा, जास्त बोलण्याकडे न वळता मी डायरेक्ट तुझ्याकडेच वळतो की आज काय बाबा तू आम्हाला गोष्ट सांगणार?
अच्छा, तर आता योगायोगाने काय झालं, पहिलं नमस्कार, सर्व रसिकांचं स्वागत करतो उडता उडतासाठी. आता तो योगायोगाने तू बोललास रहस्य आणि ही नेमकी रहस्य कथाच निघाली.
अरे सर. क्या बात आहे.
तुलाही ते तसं माहिती नव्हतं तसं, पण ही रहस्य कथाच निघाली. आता रहस्य माणसाला सर्वांनाच आवडतं.
हो.
कारण काय, मला वाटतं हे सगळं विश्व जे आहे किंवा आपलं जन्म, मृत्यू वगैरे सर्व रहस्यमय असल्यामुळे कदाचित असेल, उपजत एक आवड असते रहस्य कथांची, रहस्य चित्रपटांची. पण ते कसं आहे माहिती ना की रहस्यकथा बघायला किंवा चित्रपट बघायला, ऐकायला मजा येते. पण जेव्हा स्वतःच्या बाबतीत असं काय रहस्यमय घडायला लागलं की मनाची कशी अवस्था होते, त्याची ही गोष्ट आहे. आणि ती सुद्धा विमान प्रवासात घडलेली गोष्ट आहे.
तर यावेळीस काय होतं ना, मी मुंबईहून दिल्लीला रात्रीच्या एका फ्लाईटने गेलो होतो.
हं.
11:30-12 असे वाजले असतील.
हं.
नेहमी क्रू हा नेहमी जनरली 5 स्टार हॉटेल, पंचतारांकित हॉटेलमध्ये आमची सोय असायची.
हं. हं. हं.
नाव मी मुद्दाम सांगत नाही, कारण ते पुढे येईल त्याच्या संदर्भात.
हं. बरं. हं.
तर मला रिसेप्शनिस्टने चावी दिली हॉटेलच्या रूमची.
हॉटेलच्या रूमची. हं.
रूम नंबर महत्त्वाचा 223, 223.
हं. 2 2 अच्छा. हं.
मी गेलो रूमवर, दार उघडलं, आतमध्ये गेलो.
हं.
मग पोर्टर आला आणि त्यांनी बॅग ठेवली.
हं.
त्याला मी टीप दिली, तो गेला, बंद केलं दरवाजा आणि माझा मग युनिफॉर्म मी बदलून नाईट ड्रेस घातला आणि पलंगावर पडलो रिलॅक्स होण्यासाठी.
हं. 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 हं.
कारण मला सकाळी परत एक मोठी फ्लाईट होती, दिल्लीहून लंडन किंवा फ्रँकफर्ट असं माहीत नाही, आता आठवत नाही.
हं. हं, हं.
मी टीव्हीची चाळा करत बसलो रिमोट कंट्रोल जरा रिलॅक्स होण्यासाठी.
हं. हं, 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 हं.
इतक्यात मला ऑपरेटरचा फोन आला
हां.
की "Is that Mister Tendulkar, room number 223?"
हं.
म्हटलं, "येस, स्पीकिंग." तिने काय विचारावं, ती म्हणाली, "Is everything okay with you?" म्हटलं, "ओके." म्हटलं, "I am fine, why?" तर ती म्हणाली, "Then it's all right."
हं.
आणि तिने ठेवला.
हं.
आता तुम्हाला सांग की एखाद्या धडधाकट माणसाला ती तब्येत बरी आहे ना असं कोणी विचारलं की त्याच्या मनात संशयाचा खेळ निर्माण.
हां. हां. नाही म्हणजे मलाच प्रश्न पडला, तिने असं का विचारलं तुम्हाला?
का विचार, तेच तर रहस्य आता पुढे पुढे उलगडतंय. तर मी दुर्लक्ष केलं, म्हटलं आपल्या तब्येतीला काय झालेलं नाही, मला सगळं व्यवस्थित आहे. आता परत मी टीव्हीशी खेळायला लागलो. परत 5 ते 10 मिनिटं झाली आणि तिचा फोन आला.
हां. हां.
आता ह्यावेळेस जरासा अधिक तातडीने, अर्जंटली असा, "Am I speaking to Mister Tendulkar?"
हां. हं.
म्हटलं, "येस."
हं.
तर ती म्हणाली की "Are you comfortable?" तर म्हटलं, आता comfortable madam, I am perfectly all right, I am quite healthy, normal.
हां.
म्हटलं, "Something, what is wrong with you? I am nothing, nothing is wrong with me.
हं, हं.
So what is wrong with you? Means you are asking me again and again about my health."
हं.
तर ते म्हणाले, तसं नाही आहे. ते म्हणाली, परिस्थिती अशी आहे बाहेरची की तुम्हाला थोडंसं सावध राहावं लागेल.
हं, हं. अरे बापरे! ते का?
<laughs> हे कळलं आता तेच तर सस्पेन्स आता वाढत जातो.
म्हणजे 5 स्टार हॉटेलमध्ये असं काही गरज नाहीये ना?
हा, बघ. नाही, गरज नाही काहीच. आणि आतापर्यंत कधीच घडलं नाही तसं. म्हणजे सावध राहावं लागेल आणि आम्ही आमच्याकडून सूचना मिळेपर्यंत तुम्ही रूमच्या बाहेर पडू नका.
बरं.
आता मी गोंधळलो, म्हटलं हे काहीतरी वेगळं प्रकरण दिसतंय.
हं. बीपी वाढायला लागले.
म्हटलं माझ्या तब्येतीला काय झालंय काय, म्हणून मी उठून समोर आरशासमोर उभा राहिलो.
हां.
म्हटलं एव्हरीथिंग is okay, काय प्रॉब्लेम दिसत नाही मला मला तरी.
हं.
एवढ्यात माझं लक्ष आपल्या उजवीकडे गेलं.
हं.
खोलीचं जे दार होतं ते काचेचं होतं आणि बाहेर एक छोटी बाल्कनी होती.
हं. हं.
आणि दुसऱ्या मजल्यावर ना मी, मला खाली काय दिसावं, म्हणजे जे आपला हॉटेलचा जो दिवा असतो, दिव्याच्या प्रकाशात, रात्रीचे 12 वाजलेले होते त्यावेळेस, दिव्याच्या प्रकाशात मला चक्क एक ॲम्ब्युलन्स दिसली.
हं. हां. हां, हां. हां.
त्यामुळे डोळे चरकलेत. म्हटलं ॲम्ब्युलन्सपर्यंत माझी तब्येत खालावली की काय, म्हणून मी जरासा मला हे पण झालं.
हं, हं, हां.
आणि त्याहून शॉकिंग म्हणजे होतं त्याच्या बाजूला पोलीस व्हॅन होती.
हां.
हे तर म्हणजे कोडच होतं माझ्यासाठी.
हां.
म्हटलं पोलीस व्हॅन कशासाठी, म्हणजे मी काय.
हां, हां.
आणि तेवढ्यात डोअरवर नॉक झाला.
हां.
आता मध्यरात्री जेव्हा बेल वाजते किंवा नॉक होतो, ती काय चांगली बातमी <laughs> नसते.
हो, हो, बरोबर. हं. हो ना, बरोबर. Something is wrong.
Something is wrong. मी पीप होलमधून बघितलं
हां.
तर एक पोलीस महिला अधिकारी होती आणि तिच्याबरोबर दोन हवालदार होते.
हं. हां.
हे असं माझ्या बाबतीत पहिल्यांदाच घडत होतं की पोलीस दारावर येणं वगैरे असं.
हां. हो.
तर मी चक्रावून गेलो, म्हटलं आपल्याकडून काय गुन्हा घडलाय की काय.
<chuckles>
मी आठवायला लागलो म्हटलं. त्या मग साधारणतः मला माझे विचार आता असे चालतात ना आपण.
हो, बरोबर. हो.
म्हटलं कदाचित फ्लाईटहून येताना आपण ज्या बॅग्स, हँडबॅग्स असतात आमच्या, त्या आम्ही स्टोरेज बिनमध्ये ठेवतो आणि आम्ही कामात असतो.
हं, हं. हो. हो, बरोबर.
तर एखाद्या प्रवाशाने कधी ड्रगचं पॅकेट किंवा टाईम बॉम्ब वगैरे माझ्या बॅगेत टाकलं असेल आणि मी ते घेऊन आलो असेल, तसं असेल तर मी रेडीमेड सापडलो ना.
हां. हां.
थरथरायला लागलो, म्हटलं दिस is something.
<chuckles>
<laughs> म्हटलं काहीतरी आपण भलत्याच ह्याच्यात अडकलेलो आहे असं. दार उघडलं तर महिला पोलीस अधिकाऱ्यांनी मला तिचं ओळखपत्र दाखवलं आणि म्हणाले की सॉरी फॉर the disturbance, पण तुमच्या खोलीची मला झडती घ्यावी लागेल.
हां. हं. हां.
हा पण प्रकार पहिल्यांदाच माझी झडती म्हणजे म्हटलं त्या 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 आतमध्ये आलेच तेवढ्यात.
पहिल्यांदाच. हां.
त्यांनी एक फेरी घातली रूममध्ये, नंतर त्यांनी बाहेरची बाल्कनी ओपन करून बघितली.
हं.
मग माझं कपाट जे होतं कपड्यांचं ते ओपन करून बघितलं, टॉयलेट ओपन करून बघितलं आणि ते दोन हवालदार चक्क खाली वाकून त्यांनी पलंगाच्या खाली पण बघितलं.
हं. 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 बेडखाली. हं.
बस एवढीच झडती झाली आणि मग ते निघाले.
हं.
मला ती पोलीस ऑफिसर म्हणाली की सॉरी फॉर the inconvenience, पण तुम्हाला पुढची सूचना मिळेपर्यंत तुम्ही खोली सोडू नका.
हं. हां. हां.
आणि ती गेली.
आणि तुझी झोप उडावली.
आता <laughs> आता हे हे कोडच झालं निर्माण, एक रहस्य निर्माण झालं माझ्याकडे. म्हटलं काय चाललंय काय तेच कळत नाही.
रात्री 12:30-1 वाजता.
हा, त्याचं रात्री 12:30, कारण मला झोपायचं होतं, उद्या पहाटे फ्लाईट होती माझी दुसरी मोठी, आणि या असल्या विषयाने तर मला झोप माझी गेलीच होती.
आउट.
मी नंतर मग ऑपरेटरला फोन केला. म्हटलं, मॅडम, मला नक्की सांगा काय चाललंय. ते म्हणाले, नाही, right now I am very busy and we are not supposed to tell you, म्हणजे आम्हाला परवानगी नाही हे सगळं सांगण्याची, पण I let you know, तोपर्यंत तुम्ही खोली सोडू नका. आणि तिने ठेवला. परत तेच. आता बेचैन झालो आणि खोलीत धीरधारा घालायला लागलो आणि ताण वाढतच चालला होता आणि मला झोपायचं होतं, पण झोप उडून गेली होती साफ.
हो, बरोबर आहे. ऑब्व्हियसली. साफ उडून गेले तू.
आणि आपल्या तुला माहिती आहे, आपलं मन चिंतित वैरी न चिंती, तशा पद्धतीने काय काय एक एक मला असं वाटायला लागलं की कुठच्या तरी प्लॅनमध्ये, मोठ्या प्लॅनमध्ये मी अडकला जातोय, कारण पोलीस व्हॅन पण आहे, ॲम्ब्युलन्स पण आहे, <laughs> सगळं.
हो हो हो. अडकलेलं आहे. हो, बरोबर. ॲम्ब्युलन्स आहे.
पण पुढचा प्लॅन तेच कळत नव्हतं आणि कोणी सांगत नव्हतं, कोणाचा फोन नव्हता. बराच वेळ असंच झाला. मग शेवटी म्हटलं हे असं चालू राहिलं तर मी झोपूच शकणार नाही आणि उद्याच्या फ्लाईटचे पण बोंब आहे माझी.
हो.
म्हटलं आता जे काय होईल ते जाईल, सोक्षमोक्ष लावायचा एकदाचा, असं म्हणून मी शेवटी बाहेर जाण्याचे कपडे घातले, शूज घातले
हां. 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 हां.
आणि आता निघणार बाहेर, तेवढ्यात ऑपरेटरचा फोन आला परत.
हां. हां. हां.
त्यामध्ये बराच वेळ गेला होता मध्ये, ऑपरेटरचा फोन आला.
हां, हां. हां.
आता तिचा टोन जरा बदलला होता
हं. बदलला होता म्हणजे काय?
आणि रिलॅक्स रिलॅक्स ते म्हणाले की thank you Mister Tendulkar for your kind cooperation, problem is solved म्हणाली.
अच्छा, रिलॅक्समध्ये. ओके. हं. हां.
Now you can relax and go to sleep, have a good night sleep, good night.
हं. हं. हं.
म्हटलं थांबा थांबा, गुड नाईट नंतर, आधी मला पहिल्यांदा प्रॉब्लेम कोणता तो सांगा.
हां.
तर ते म्हणाले की प्रॉब्लेम आम्हाला सांगता येत नाही, आम्हाला परवानगी नाही तशी.
हं, हं.
पण म्हटलं तुम्ही सांगाच तो प्रॉब्लेम, त्याशिवाय मला शांतता मिळणार नाही आणि झोपही येणार नाही.
हं. झोप येणार नाही.
पाहिजे असल्यास मी कपडे केलेले आहेत, मी खाली येतो तुम्हाला भेटायला, तुम्ही मला फक्त सांगा.
खाली येतं. हं. हां.
समज जेव्हा थोडासा हट्ट दिसला तेव्हा मग ती म्हणाली की ठीक आहे, मी तुम्हाला म्हणून सांगते, पण इतर कोणाला सांगू नका, म्हणूनच मी हॉटेलचं नाव सांगितलेलं नाही आहे मगाशी.
हं. हं. सांगू नका. बरं. बरं, बरं.
तर ती म्हणाली की आत्ताच काही वेळापूर्वी आपल्या हॉटेलमध्ये एक खून झाला होता.
हं. अरे बापरे!
म्हटलं खून? <laughs> माझे डोळे विस्फारले, आणि आमच्या परिसरात सुद्धा कधी असला प्रकार अनुभवायला मिळाला.
हां.
म्हटलं हॉटेलमध्ये खून? ते म्हणाले हो, हॉटेलमध्ये खून झाला आणि तो खुनी दुसऱ्या मजल्यावरच्या कुठच्या तरी खोलीत घुसला, ही माहिती आम्हाला मिळाली.
हां. हां. मिळाली.
तर पहिला माझ्या मनात विचार आला, पण म्हटलं तो पकडला गेला की नाही?
हं.
महत्वाचं ते होतं, म्हणजे तो घुसलाय ते बरोबर आहे, पकडला गेला की नाही? तो ऑपरेटर म्हणाली हो तो पकडला गेला म्हणूनच प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असं तुम्हाला सांगितलं.
सॉल्व्ह झाला. हं.
म्हटलं कुठच्या खोलीत तो पकडला गेला?
हां.
तर ती म्हणाली 222मध्ये सापडला शेवटी तो, तुमच्या अगदी बाजूचीच रूम.
हां. हां.
आता माझा माझा घसा सुकला, बोंबीच वळली. <laughs> म्हटलं 222 बाजूच्याच रूममध्ये.
बाजूच्या रूममध्ये.
म्हटलं चाचपडत विचारलं, म्हटलं खात्री कराय पण नक्की सापडला.
<chuckles>
तर ऑपरेटर म्हणाली, हसली थोडीशी, तेव्हा घाबरू नका, नक्की सापडलेला आहे आणि त्या खुन्याला पोलिसांच्या व्हॅनमध्ये सुद्धा ठेवलेला आहे आणि ज्याचा खून झाला त्याच्यासाठी ॲम्ब्युलन्स पण होती.
हं. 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 ती ॲम्ब्युलन्स होती. हं.
त्यामुळे प्रॉब्लेम आता नक्की सुटलेला आहे.
हं.
तुम्ही आता काही काळजी करू नका, रिलॅक्स राहा आणि शांतपणे झोपी जा.
हां. हां.
Have a good night sleep, good night.
हं. हां.
तिने ठेवला.
हां.
आता हा रहस्यभेद आहे ना, तो इतका भेदक होता की बाहेर जाण्याच्या कपड्यांसकट बुटांसकट मला असं गरगरा झालं आणि मी आमच्या पलंगावर धाडकन कोसळलो आणि आढ्याकडे बघत राहिलो.
हां. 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 हं. अ, <chuckles>
म्हणजे बाजूच्या खोलीमध्ये खून झाला,
हां.
तो खुनी फक्त एक रूम जर पुढे आला असता तर काय झालं असतं?
हां. तर काय झालं असतं?
काय झालं असतं?
नाही बाबा, कल्पना पण करू शकत नाही.
नाही, मी इथे नसतो ना आज तुम्हाला स्टोरी सांगायला.
हां, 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 बरोबर.
तर असा हा एक रहस्य कथेचा माझ्या आयुष्यात घडलेला प्रसंग अनेक वर्षापूर्वी घडला, एकदाच घडला, पण फार लक्षात राहिला तो.
हो. अ, अ,
आणि त्या रात्री शेवटी मग मला शांत झोप लागली तर
लागली का? <laughs>
नक्की काय ते कळलं त्यामुळे. पण अशा रीतीने आपला हा एपिसोड मला वाटतं सगळ्यांना तुम्हाला आवडला असेल. आता आपण पुन्हा पुढच्या ह्याच्यात भेटू, पुढच्या एपिसोडला. तोपर्यंत तुमच्या जीवन प्रवासाला माझ्या हार्दिक शुभेच्छा. बॉन वॉयज.
क्या बात आहे. मंडळी, यांची कथा ऐकली आणि माझ्या अंगावर काटा उभा राहिला. 2 मिनिटं मलाही घाम फुटला. चला, काही हरकत नाही. पुढच्या नवीन गोष्टी घेऊन आम्ही पुढच्या आठवड्यात नक्की भेटू. तूर्त आम्हा दोघांना अनुज्ञा द्या. धन्यवाद.
धन्यवाद.